कलावंत बंधूनो, ऐका वादळात नौका, कशी ही वेळ आली या बात. आणि केंद्र आणि राज्य सरकारला चढलाय माज. तडपला तुमचा आमचा आवाज जी जी जी, तडपला तुमचा आमचा आवाज जी जी जी, तडपला
तुमचा आमचा आवाज जी.
हा आवाज कोणाचा आहे? हा आवाज सर्वसामान्यांचा आहे, हा आवाज कलावंतांचा आहे. आणि म्हणून शाहीर सांगतात, हा आवाज गोरगरिबांचा. हे, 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 आ. हा आवाज गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा, कलावंतांचा, कलावंतांचा, कलावंतांचा. नाही झुकणार कुणा मोर, नाही झुकणार कुणा मोर. कावळे जरी आले बनून मोर, कावळे जरी आले बनून मोर, आम्हा कळतात दिवाळखोर हेर जी जी, आम्हा कळतात दिवाळखोर हेर, आम्हा कळतात. अरे म्हणून वामनदादा कर्डक आपल्याला सांगून गेलेले. काय सांगतात वामनदादा कर्डक? थांबव. काय सांगतात? अरे जगायचं हाय काय मरायचं हाय. सगळ्या कलाकारांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण हे आंदोलन असं छेडलं पाहिजे. म्हणून शाहीर सांगतात, अरे जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही. नाही ना, जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही. अरे जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही. अरे जगायचं हाय मरायचं, जगायचं, अरे जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही. जगायचं हाय काय मरायचं हाय, अरे घेरणाऱ्याला घेरायचं हाय, अरे घेरणाऱ्याला घेरायचं हाय, आता काही माग सरायचं नाही. नाही ना, जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही माग सरायचं नाही. नाही ना, जगायचं हाय काय आता काही माग. आम्हाला एवढंच सांगायचं आहे. थांबव. अरे पेरली होती पिरत आम्ही, आम्ही प्रेमानं मागत होतो. आमचे शाहीर परिषदेचे अध्यक्ष आमचे गोरे साहेब सगळ्यांना अर्ज घेऊन फिरतायत, पण त्यांना आपण कचऱ्याची टोपली दाखवली. अरे पेरली होती पिरत आम्ही, पण आता या मातीमध्ये असंच बेन पेरायचं हाय. अरे घेरणाऱ्याला घेरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही. जगायचं हाय काय आता काही मागे, जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काय मागे सरायचं नाही. जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काय मागे.
आणि म्हणून सांगावं असं वाटतं, आपण जर संघटित असलो तर आपल्या संपूर्ण मान्य मागे मान्य होणार आहेत बांधवांनो. आणि म्हणून प्रसिद्ध कवी वामनदादा कर्डक सांगतात, अरे आता काय झोपडं जळायचं नाही. आपण जर एकत्र असलो तर आपल्या झोपडीला हात लावायची कोणाची हिंमत होणार नाही, वामनदादा सांगून गेले. आणि म्हणून सांगावं असं वाटतं, अरे आता काय झोपडं जळायचं नाही, पण शेपटी घालून पळायचं नाही. अरे कधी बी एकदा मरायचं आहे, आता काय मागे सरायचं नाही, नाही, नाही.
मरायचं आहे, आता काय मागे सरायचं नाही. मरायचं आहे, आता काय मागे सरायचं नाही.
अरे घेरणाऱ्याला घेरायचं हाय, अरे घेरणाऱ्याला घेरायचं हाय, आता काही माग सरायचं नाही, नाही, नाही. जगायचं हाय काय मरायचं हाय, आता काही मागे सरायचं नाही, नाही. जगायचं हाय काय.
मरायचं आहे, आता काय मागे सरायचं नाही.
विनवितो तुम्हा शाहीर, विनवितो तुम्हा शाहीर, सोडूनी कर उठा सत्वर, रात्र वैऱ्याची असे काळी, रात्र वैऱ्याची असे काळी, भारत माता देते हाळी, भ्रष्टाचाराची करा होळी रजी जी जी, भ्रष्टाचाराची
करा होळी.
भ्रष्टाचाराची करा होळी रजी जी जी. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद रसिक हो.